नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण छोले भटुरे कसे बनवतात ते बघणार आहे. ढाब्यामध्ये किंवा हॉटेलमध्ये कसे मिळतात छोले भटुरे, तशाच स्टाईलमध्ये आपण आज घरच्याच सर्व साहित्यापासून छोले भटुरेची रेसिपी बनवणार आहे. चला तर मग छोले भटुरे बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. छोले बनवायला हे 1 वाटी मी काबुळी चणे घेतलेत, ते मी रात्रभर भिजत घालणार आहे पाण्यात. थोडासा चिमूटभर सोडा घालायचा त्यात, म्हणजे आतून आपले एकदम सॉफ्ट आणि मऊ होतात चणे. रात्रभर भिजत घातलेले मी आणि स्वच्छ आता धुवून घेतले. छान चणे आपले फुललेत. आता हे मी कुकरमध्ये 3 शिट्ट्यामध्ये शिजवून घेणार आहे. त्याच्या आधी मी त्याच्यामध्ये हे 4 काळे मिरे टाकते, 4 लवंगा टाकते आणि 1 दालचिनीचा तुकडा टाकते. हे सर्व टाकून 3 शिट्ट्या करून घ्यायचे आहेत. पाणी चण्यांमध्ये चण्याच्या वर थोडंसं येईल एवढंच ठेवायचं आहे, जास्त ठेवायचं नाही आहे. आता शिट्टी लावून घेऊया आपण कुकर. 3 शिट्ट्यांमध्ये छोले आपले छान शिजलेत, सॉफ्ट झालेत. आता ह्याची आपण ग्रेव्ही बनवायला घेऊया. ग्रेव्हीसाठी हा 1.5, 1 आणि अर्धा असा कांदा घेतला आहे मी, मोठा जाडजाडच असा कापून घेतला आहे. आणि हे 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यात 1 इंच आलं आहे आणि 1 हिरवी मिरची टाकते. ह्याची पेस्ट करून घेऊया आपण मिक्सरला. अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवली मी, कढई आपली चांगली तापले, त्यात 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आहे. तेल तापल्यावर आपली वाटलेली कांद्याची जी पेस्ट आहे ती टाकायची आहे त्याच्यावर. कांद्यातलं सर्व पाणी सुकेपर्यंत आपल्याला छान कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला भाजतोय तोपर्यंत हा टोमॅटो आपण मिक्सरला वाटून घेऊया. 2 टोमॅटो घेतलेत मी, त्याची पेस्ट करून घेऊया. टोमॅटोची पण छान बारीक पेस्ट झाली आहे. कांदा आपला भाजतोय, कांदा आपला भाजतोय तेव्हाच आपण त्यात मसाला टाकूया. छोटा चमचा हळद टाकले मी, 1 चमचा लाल तिखट टाकते, 1 ते अर्धा चमचा टाकायचा आहे. हा 1 छोटा चमचा गरम मसाला पावडर टाकते. हा 1 मोठा चमचा chole masala टाकते मी. हा अमृतसरी ऑर्गॅनिकचा माझ्याकडे chole masala आहे, तुमच्याकडे कोणता पण आहे तो टाकू शकता तुम्ही, एव्हरेस्टचा वगैरे.
हे मसाले पण कांद्याबरोबर आपले छान भाजले जातील, म्हणून थोडा कांद्याचं पाणी सुकलं की ते मसाले घालायचे सर्व त्यात. मसाले छान भाजलेत आपले, सुगंध आलाय मसाल्याचा छान तेलावर. तेल सुटले त्याला थोडं थोडं. आता टॅमॅटो प्युरो टाकूया त्याच्यामध्ये आपण. टॅमॅटोची पेस्ट टाकून मिक्स करून घेऊया. आता परत हे टॅमॅटो छान शिजेपर्यंत आपण परतायचं याला, तेल सुटेपर्यंत. टॅमॅटो आपला भाजतोय तोपर्यंत आपण या भांड्यात थोडेसे छोले असे दरदरीत वाटून घेऊया, म्हणजे त्याची एक छान चव येते छोले मसाल्याला. बस झाले, एवढेच वाटून घेऊया. असे थोडे दरदरीत फिरवून घ्यायचे. टॅमॅटो पण आपला छान तेल सोडायला लागला आहे. असं चरचर आवाज आला म्हणजे टॅमॅटो पण पाणी सर्व सुकलं आहे टॅमॅटोमधलं. आता याच्यामध्ये आपण ते आपले शिजलेले छोले घालूया. सर्व छोले घालून घेते मी. हे जे मिक्सरमध्ये आपण थोडे थोडे दरदरीत वाटले छोले ते पण टाकायचे. हे भांडं धुवून थोडंसं पाणी टाकते त्यात मी. हे मीठ टाकते चवीनुसार, 1 चमचा मोठा आहे. हे सर्व मिक्स करायचं आहे, जरा छान उकाळी यायला द्यायची. आता गॅसची फ्लेम स्लो करून झाकून ठेवूया. छोले आपले बनतात तोपर्यंत आपण हे पीठ भिजवून घेऊया भटुरेचं. 1 वाटी मैदा घेतला आहे मी, त्याच्यामध्ये हे बेकिंग पावडर टाकते 1 छोटा चमचा, हे मीठ टाकते थोडं चवीनुसार, आणि हे 2 चमचे दही आहे ते टाकते, हे तूप टाकते 2 चमचे. हे सर्व मिक्स करून घ्यायचे, पिठाला छान लावून घ्यायचे. हे सर्व पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचे. हे सर्व छान आपण पिठाला लावून घेतले. आता हे कोमट पाणी आहे, थोडं कोमट पाणी घ्यायचं आहे, थोडं थोडं घालून ते पीठ मळायचं आहे.
असा गोळा मळून घेतला आहे मी. आता ह्याला आपण चांगला 5 ते 7 मिनटं छान मळायचं आहे. तर ह्या पाटावरच मी थोडंसं तेल टाकून छान असा त्याला मळून घेते गोळ्याला. तुमचं प्लॅटफॉर्म चांगलं असेल स्वच्छ तर प्लॅटफॉर्मवर पण तुम्ही मळू शकता. असा असा पूर्ण 7 मिनटं आपल्याला रगडून घ्यायचा आहे, म्हणजे त्यात असे बेकिंग पावडरचे असे बबल्स येतात, हलकं बनतं त्याने पीठ. असं 5 ते 7 मिनटं छान रगडून घेतलं आहे. हे हाताच्या ह्या बाजूने छान रगडून घ्यायचं आहे पीठ. आपला पाट आहे म्हणून हलतोय सारखा. असं 7 मिनटं मी छान रगडून घेतलं आहे पीठ. बघू शकता याचा टेक्स्चर असं झालं आहे आणि एकदम हलकं झालं आहे आपलं पीठ. आता ह्याचे गोळे बनवून आपण ठेवूया 10 ते 15 मिनटं, म्हणजे छान मुरेल आपलं पीठ. असा गोळा आपण ठेवून घेऊया 15 मिनटं झाकून. छोलेला पण छान उकळी आले, कोथिंबीर घालून रेडी आहेत. 15 मिनटं झाली आहेत आपली. पीठ आपलं छान सेट झालं आहे. आणि याच्या आपण गोळे करून घेऊया. छोटे छोटेच करणार आहे मी, जास्त मोठे करणार नाही आहे भटुरे. पीठ छान आपलं हलकं झालं आहे. आता हे असा एक एक गोळा घेऊन असा आतमध्ये त्याला असा फोल्ड करून असे गोळे करून घ्यायचे आहेत लाटायला. असे सर्व गोळे करून घेते मी. असे गोल पण तुम्ही करू शकता. आणि नंतर त्याला असं फोल्ड करायचं आहे.
असे सर्व गोळे करून घेतलेत मी. आता ह्याच्यावर आपण लाटून घेऊया. तुम्हाला कोणता शेप पाहिजे त्या शेपमध्ये बनवू शकता. लाल गोल बनवा किंवा असे लांबट पण बनवू शकता. पीठ लावायचं नाही त्याला. तुम्हाला वाटलंच तर थोडंसं तेल लावून तेलावर लाटा. असे मी गोल लाटून घेतले. अजून एक लाटून घेते. छान असे थोडेसे लांबट असे लाटून घेतलेत मी. आता यांना तळूया. असा टमटमीत फुललाय आपला भटुरा छान. साईडने थोडा काढून घेऊया याला. काढून घेऊया. गरमागरम छोले भटुरेची रेसिपी आपली रेडी आहे. कांदा आणि लिंबू बरोबर छोले सर्व करा आणि छान टमटमीत फुगलेले असे आपले भटुरे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.